Birthday to you. Happy birthday to you.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर आज माझा आहे बड्डे. तर ब्लॉग संध्याकाळी चालू केले मी, कारण की आईसह दोन दिवस घराने वारीला गेली ती पंढरपूरला. तर आता येणार आहे, म्हणजे आता पोचतील, त्यांना हाणाय जायला लागेल. आता आल्या तर कशी घरा नसल्या बड्डे दिवशी पहिला त्यांचा आशीर्वाद घ्यायला की त्याच्यामुळे आज कुठंच गेलो नाही बाहेर फिरायला. तर आता येतील ती, त्यांना आणायला जायला लागेल. म्हणजे आल्या फोन करतील आता. तर सर्वांनी वेळेत वेळ काढून माझ्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या माझ्या बड्डेच्या निमित्त, वाढदिवसाच्या निमित्त. तर सर्वांचे आभार आणि असंच प्रेम राहू द्या, हीच साईबाबा आणि गणपती बाप्पाच्या आणि एकविरा आई चरणी प्रार्थना करतो. तर चला आपला बड्डे सेलिब्रेशन बघा थोडाच. चला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा. आणि ज्याला कोणी माझ्याकडून thank you बोलायचं राहिले असेल तर सॉरी. तर तुम्हा तुम्हाला पण thank you माझ्याकडून शुभेच्छा दिल्याबद्दल. तर चला आता बड्डे सेलिब्रेशन करू. पहिला आई बाबाला घेऊन येतो, म्हणजे आता आले कॉल केला होता त्यावेळी, तर गावान आले बस. तर आता त्यांना घेऊन येतो. चला तर आपले चाललो रिक्षा घेऊन आईसाना नला निघल्यावर गावान, आमचा राम मंदिर. तर आता आपण डायरेक्ट गावान भेटू आईसाना घ्यायला. चला तर आता पोचलो आपण गावान. आपली बस तिकडे वडाखाली येईल, यो मार्केट आहे आमचा. आपण पोचलो, रिक्षा लावली, आता बस येईल आपली इथं. आता बस आली बघ, वारकरी संप्रदाय. वाव, आई आली आता आपली. तिथं आहे रिक्षा आपली. चला इकडे रिक्षा आहे. Thank you thank you. वारकरी आले वारकरी. चला चला चला.
अरे हा, भारी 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 नंबर.
मामाला बघ, मामा मामी आई बाबा मावशी मावशी सगळी गेली. आता आपण डायरेक्ट घरा भेटू. चला झाली ना, उतरवले ना बॅगी? उतरो. खरं बसायचं नाही इकडे. ही वारकरी नाही गेल तू.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kumar. Happy birthday to you. Kumar दादा.
हाँ ना,
चालेल.
दे रहा है. ये फैमिली वाला हो गया, ग्रुप वाला अलग से, इससे ज्यादा भी होगा क्या? ऐसा लगता है मुझको.
केक यो यो बघ, यो बघ मादरचोत.
केक नहीं मी खात. केक एक केक दे, केक दे इकडं.
अजून केक कापायचा आहे यांचा ना, माझा घरांचा केक खायला लागले. केक पण आणलेल माझ्या बर्थडेला बी.
दाखव रे तो आपला केक दाखव. किती मोठा आणलाय तो.
कॅडबरी आणलाय दोनशे वाले.
मग यो पण आपल्याच आणलाय.
आणि एक सांगू का, माझा खास मित्र आलाय, तो ट्रॅक्टर घेऊन आलाय.
बोल बघ, असा कोणता मित्र आहे का? आहे का मित्र? त्याला थंडा पण ट्रॅक्टरने दिलाय ना, बेफर पण ट्रॅक्टरने दिलाय, जेवायला पण त्याच्यानंच देऊ. ट्रॅक्टर घेणार आहे माझ्यासाठी बर्थडे साठी. बघला का, बर्थडे साठी ट्रॅक्टर घेणार आहे. नाही, हे आमच्या गावांची पोरा चालत आलं, खास बारकाच आहे ते ट्रॅक्टर घेणार आलं.
घेऊन आलो इथून
याचा याच्या बापासला ओळखत असाल, राजेश काय रे, राजेश पालकर गायक आहे याचा बापूस. युट्यूब अकरा हजार सबस्क्रायबर. हसू नका, येतो त्याचा पोऱ्या. हा यो पण गायक होणार आहे थोडे टायमान, दोन एका चार पाच महिन्याने याचा पण गाणी लॉन्च होणार आहे दिप्या.
बापास अकरा हजार आणि त्याचा बावीस हजार होते.
नक्कीच. तर आपल्यासाठी पण हे गाणी तयार केलंय तेही, ते बघू आता कवा रेकॉर्ड करते ना दाखवते. प्रॅक्टिस लावले करायला. आपलं आले आणि रोहित सुरेशी बसले आणि मी दुकानात होता. Welcome to home.
काय करते?
आले ना आपले बर्थडे सेलिब्रेशन करायला लांबचे पाहुणे आहेत.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
Wifi देऊ का? चालले लगेच. Thank you thank you. पहिला पोर असेल तर द्या, पुढच्याला लगीन करायचं आहे. त्याला याला बघले वाटते, बघले करा जोरा नाही. तीस लाख ठेवले ना, तीस लाख ठेवले ना याचे लग्नाला.
चल बडे शेठ
बडे शेठ योगो.
चला ताई.
चल सावकाश जा होय, सावकाश जा.
मला माहित होतं तुला आवाज गाडी चालवणं.
हम्म ओके. क्लासमेट.
फक्त आपल्याला जे उघडेल ना आपल्याला
Birthday birthday
अरे चांगला रे. तामणे तामणे बरोबर आणि चड्डी घालून
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हे बघ सगळ्यांचे ट्रॅक आण.
चड्डी नवीन आहे.
किती?
अडीचशेची.
अडीचशेची.
पोलीस स्पोर्ट खारबाव.
बाबा.
परागवतारी प्रोप्रायटर कशी आहे?
आपली क्लासमेट आहे का? आवराच ग्रुप वाचलाय आमचा. समीर समीर येते.
शिंदेना वडाला आहे.
येते का तू?
जेवायला नाही ठेवला, मग तो करता.
नाही का? समीर लेट होता ना, लेट झाला समीर. समीर काय दोन शब्द? हा. भेटली म्हणजे भेटलच.
ए, ए, सगळं तुझा लगीन हो.
घे समीर, घे थंडा घे.
Happy birthday to you, happy birthday dear Kumar, happy birthday to you.
May God bless you.
Kumar
घे ना. घे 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 घे.
ठीक आहे. अरे तुम्ही नसते का? तुम्ही काय असते?
म्हणजे बघायला बघायचं आहे.
म्हणजे बघायला पण पाहुणा.
येतो. भावाला शुभेच्छा दिल्या. पंचवीसचा बर्थडे आहे, त्या दोन वर्षात लगीन करायचं आहे.
आणि हा पांड मेन पांड्याचं लगीन करायचंय.
बघितलं त्यांनी? पोरी बघ ना म्हणा, पोरी बघायला.
हे पांड्याला पोरी बघा.
आयटम जरा म्हणा एखाद.
आयटम ने पोरी बघा, डायरेक्ट लगीन करून टाकू. हा बोल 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 बोल.
अरे तर बिलकुल भरोसा नाही, आयुष्य पसंत नाही.
का गोटू, मग तू कधी करतो लग्न?
तुम्ही बघा ना.
चला चला guys, bye.
Bye bye सावकाश जा.
Bye.
सल्यूट.
जय हिंद दोस्तों.
अरे एका तशीच नको ए. भाई याला ओळखतच असाल तुम्ही. हा भाई व्हिडिओ चालू आहे.
चला बाय.
बाय.
ऑनलाईन
हा ओके.
चल रे. हा तर आता लास्ट आमचे पाड्यांची पोरा चालले तिकडं बाहेर केक कापाला. एक पोरांच्या तिकडं बाहेर चल, रिक्षा घेतलाय.
दोन्ही घे ना.
पोरा अर्धे गेले. चल म्हणायला लागले रिक्षा चालू आता. आंटी पण ताईसचा घालून आलाय.
अरे कहना क्या चाहते हो?
जॉकेट. तर बहुत बारीक थंडी आहे, थंडी बंडी. केक कापा इकडे आलोय आम्ही बाहेर. थंडी पण बक्की आहे. आणि आपली डूक लावले, डुग सांगते केक कापायचा. आईच्या गावांत नाही नाव टाकलाय पोरा इथं कुमार भाऊ जसा. आला मन्या पांड्या नाही, चाकू सांग माझ्या किती दिलाय. या या.
सिग्नल एकच
हा.
सिग्नल झालं ना झालं
ती लाईट होती.
हा केले ना झालं.
चला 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 चला.
Happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday
happy birthday to you.
घेतला काढून.
ये रे हॅपी बर्थडे.
तुझ्या माझ्या आणलेले नाही हाना घरच्या.
हॅपी बर्थडे घे रे. सिगरेट.